नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. येवला तालुक्यात अक्षय तृतीयेच्या सणाला केळ्या तयार करण्यासाठी कुंभार कारागिरांची लगबग. अक्षय तृतीयेचा सण अवघ्या एक दोन दिवसावर येऊन ठेपल्यामुळे येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील कुंभार कारागिरांची धावपळ सुरू असल्याचं दिसत आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयाला हिंदू धर्मात महत्त्व असल्यामुळे मोठ्या श्रद्धेने पूजाविधी केला जातो. मातीच्या भांड्यात आंबा व इतर पूजा साहित्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा असल्यामुळे दरवर्षी नव्या करा केळींचा उपयोग पूजेसाठी केला जातो. यासाठी लागणाऱ्या कराकेळी कुंभार कारागीर एक दीड महिना अगोदर कराकेळी तयार करण्याच्या कामाला लागतात. मातीत राख मिसळून एकजीव केलेल्या चिखलाला विजेच्या चाकावर ठेवून विविध आकारातील कराकेळी तयार केली जाते. सुरुवातीला राखाडी रंगाच्या असलेल्या या कराकेळींना गेरू लावून लाल रंगाच्या केल्या जातात. सध्या बाजारात विक्रीसाठी तीन चार प्रकारच्या कराकेळ्या उपलब्ध आहेत. छोट्या, मध्यम आणि मोठ्या फॅन्सी आकारातील कराकेळी ऐंशी ते शंभर रुपये किमतीप्रमाणे विक्री केली जाते. यावर्षी अक्षय तृतीया शुक्रवार दिनांक दहा मे रोजी असल्याने येत्या दोन दिवसात येवल्यातील बाजारपेठेत ग्राहकांची संख्या खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात वाढत असते. अक्षय तृतीयेच्या पूजेला घरोघरी लागणाऱ्या कराकेळींची निर्मिती येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप, पाटोदा, एरंडगा व नगरसूल, अंदरसूल, मुखेड, देशमाने, सोमठाणदेश, विखरणी या परिसरात मोठ्या प्रमाणावर केली जाते. या कराकेळींना मोठ्या प्रमाणात मागणी होत असल्याने कारागिरांना ग्रामीण भागातील खेडोपाडी तसेच मोठ्या बाजारपेठेत घेऊन जात विक्री करावी लागत आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.